हे बघा, आपण आताच भाऊने आपल्या सांगितलं की मतं मागायला येतात. आपण 12 दिवसापासून जे मुलं बसलेले आहेत, तर कोणते कोणते अधिकारी आले? पेपरात वाचलं, झिरवाळ साहेब येऊन गेले, बरोबर आहे. मी काल परवा सानप साहेबांना बोलले तर मी येऊन गेलो, पत्रात आले नाही, म्हणजे पेपरामध्ये आलं नाही. आपले आदिवासी कोण कोण येऊन गेले आणि कोण कोण नाही, या मुलांना माहिती आहे. जर आपली सत्ता असती तर आज मीडिया किती आला असता, पण आपणच आपल्या नेत्यांना निवडून देणं ही चूक आहे. आता आपण समजायला पाहिजे की आपणच आपल्या नेत्यांना निवडून देणे. ते फक्त मतासाठी सांगतात का आपला आदिवासी माणूस आपला पाय खेचतो, आमचा पाय खेचतो, आपल्याला पुढे जाऊ देत नाही. कशासाठी पुढे जाऊ द्यायचे यांना? कशासाठी पुढे जाऊ द्यायचं? फक्त खुर्चीवर बसण्यासाठी? हा, आदिवासी जे अडतात, आज तुम्ही पेसा भरतीचं झालं, दवाखान्याचं झालं, एखाद्यावर आपत्ती आली तेव्हा हे का मागे राहतात? तेव्हा का मागे राहतात? आज जर मुलं आज त्यांच्या हिताच्या नोकरी, आज ते म्हणजे बेरोजगार झालेले आहेत, व्यसनाधीन झालेले आहेत, आई वडिलांना नको नकोसं झालेलं आहे कुटुंबात मुलं. आज जे मुलं व्यसनाधीन झालेले आहेत ते मुलं हक्काची नोकरी मागतात, तरी सुद्धा आपण निवडून दिलेला माणूस का पुढे येत नाही? का येत नाही तो? का मागे पळतो? हा, आणि आता निवडणुका लागल्या, तुम्ही घरोघरी पहा, त्यांचे बँड राहतील, हा, त्यांचे माईक राहतील, त्यांच्या गाड्या राहतील, त्यांचे पांढरे कपडे, त्यांच्या पाठीमागे आपलेच, आपणच फिरतो, आपणच फिरतो. तर हे खरोखर जर आदिवासी असाल ना, आपल्याला याचा जर न्याय त्यांनी निवडून दिला नाही तर आपण कधीही कधीही या नेत्यांच्या मागे फिरू नये. कशासाठी फिरायचं, लाचारी करायची? आपण मीठ भाकर खातोय पण नीट राहतो. आपला आदिवासी एवढा काय खुन्नस वृत्तीचा नाहीये, तो घाबरा आहे, तो मागे लपणारा आहे. त्याच्यामुळे यांचं फक्तय आपल्या आदिवासी माणसाचे, याच्यामुळे फक्तय. आपल्या महिला बी निवडून दिलेल्या आहेत, त्यांच्याकडे आपण गेलो तर आपल्याला वेळ नसतो त्यांचा. त्यांचा पीएच आपल्याला म्हणतो, तुम्ही आता थांबा, आमचे जेवायला गेलेत, आता वेळ आहे. मी एकदा बनसोडे मॅडमकडे गेली होती माझीच तक्रार घेऊन, पंचायतीची, जे मग पंचायतीची तक्रार घेऊन गेली होती, तर त्या शिपाईने मला 2 तास बसवलं. त्या मॅडम आल्या, जेवायला गेल्या, जेवून आल्या, परत गेल्या, तरी तो तिथला शिपाई मला म्हणतो तुम्हाला भेटता येणार नाही. का भेटता येणार नाही? का माझ्याजवळ पद नाही ना. मी सर्वसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, सर्वसामान्य स्त्री आहे. म्हणून माझ्यानंतर एक झडपीचा सदस्य आला, तो रुबाबात गेला, त्यांच्या म्हणणं मांडून आला आणि त्यांनी त्यांना न्याय दिला, पण मला दिला नाही. मला फक्त एकच मिनिटं दिलं. तर मी सर्वसामान्य महिला आहे, मला 1 मिनिटात काय बोलता येईल? मला जे बोलायचं होतं ते सुद्धा बोलता आलं नाही. तर आता यांनी असं लक्षात ठेवा आपल्या आदिवासी बंधूंनी, मुलांनी, की जो माणूस निवडून त्याला एक तर आपल्या गावात येऊ देऊ नका आणि ज्याला त्याला यायचं असेल तर आपल्या गावाची परिस्थिती त्याला समजून सांगा. ते बी आपल्या नाक्यावर आहे. आपल्या आपले आदिवासींचे देव आहेत ना, वाघ देव, नाग देव, त्या नाक्यावरच त्याला तिथं अडवा. आणि जर तुला आमच्या समस्या समजून घ्यायच्या असतील तरच तू आमच्या गावात ये, नाहीतर येऊ नको. काय त्यांच्यापासून आपलं नडलंय? आपल्याला दर महिन्याला गावाजवळ पाणी आहे, तलाव आहे, तरी सुद्धा आपल्या आदिवासी महिलांना डोक्यावर चार चार हंडे पाणी, 4-4 किलोमीटर हंडे डोक्यावर घेऊन जावं लागतात. तरी यांचे डोळे दिसत नाही का? यांचे डोळे फुटलेत का? हा? यांच्या घरात सगळं येतं आणि यांच्या घरात सगळं हागायला नळ आहे, पाणी प्यायला नळ आहे, आंघोळीला नळ आहे, सगळ्याला नळ आहे. आपल्याला प्यायला पाणी नाही आणि संडाची योजना काढतात. कशासाठी संडाची योजना काढतात? आदिवासींना जर प्यायला पाणी मिळत नाही, आंघोळीला पाणी मिळत नाही, तर ते कशाला पाहिजे? हे असे जर आमचे एक एक दोन दोन मुलं गेले तर ते गावं सुधरवतील ना, शाळा सुधरवतील, गावं सुधरवतील, मुलांना काहीतरी देतील ना ते, काहीतरी देतील ना ते. हा, मग ह्या नेत्यांचा आपल्याला काय उपयोग होतो? मग आपल्या दुसरे लोक जसे त्यांना गावात येऊ देत नाही ना, तसे यांना सुद्धा गावात येऊ द्यायला नको पाहिजे. ते कोणी तुम्ही आणि मी ठरवायचंय, असं कोणावर चालणार नाही. घरातून माझ्या सुरुवात करायला पाहिजे, तेव्हा ते जेव्हाच्या तेव्हा तिथं बसतील. आज आपण म्हणतो हा नेता येईल, तो नेता येईल. आपल्या काय कळवण, सुरगाणा, पेठ तालुक्यात याच्यामध्ये काही नेतेच नाहीत का? सगळे गेलेत का? संपलेत का? बाकीच्या वेळेस तुम्ही आता इथं द्या काहीतरी आहे, त्यांचं कसं सुळसुळाट होतो? आता कसं होत नाही? आता कसं होत नाही? तुम्ही जर आपल्यावर अन्याय होतो, हे बाकीच्या लोकांचं बघा, रस्तेचे रस्ते जाम करतात, आपल्याला देतात इकडच्या तिकडं काहीतरी गोड बोलून देतात बाहेर काढून. पण याच्या पुढे खरोखर जर आपल्या आदिवासीला न्याय मिळाला नाही, आता जर न्याय मिळाला नाही या पेसाचं, आता तुम्ही बघा, आता हे पेसाचं एक आरोग्यामध्ये माझा माणूस आहे, माझा नातलग आहे, तर तो म्हणतो पेसाचे गावं दिले, गावं दिले, त्या गावामध्ये आपल्या आदिवासींच्याच ऑर्डरी ठेवल्यात, बाकींच्या ऑर्डरी दिल्यात. मग आपल्यावर अन्याय आहे का नाही? हे सगळं अन्याय त्यांना माहीत आहे, तरी सुद्धा नाही. जवळ आलेलं आहे. फक्त आता काय सांगतात, ते पुढारी येऊन गेला, कांद्याने वांदा केला. कांद्याने नाही म्हणा आता वांदा केला, आमचं वांदा झालंय, आमचं जगण्याचं वांदा झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण जर या पुढाऱ्यांच्या बोली भाषेला जर फसलो तर आपला विकास थांबला. आपल्याला अजून याच्या पुढे 10-5 वर्षांनी आपल्याला अजून डोंगरात दर्यात राहायला जावं लागेल. आपले मुलं जे आपण आता शिकलोय, आपण सिटीत राहतो, आपल्या जर मुलांना काही मिळालं नाही तर ते अजून भरकटतील, अजून डोंगर दऱ्यामध्ये जातील, व्यसनाधीन होतील आणि आपली पिढी बर्बाद करतील. आपल्या नेत्यांना त्याचा काहीही सुख आणि दुःख काही नाही. तर आपण आज ज्या भाऊने सांगितलं तो निर्णय घ्यायचा आहे, पक्का निर्णय घ्यायचा आहे, काही हो, ते आपल्याला आता जायचं आहे आणि जो निर्णय घ्यायचा आहे तो आपण सगळ्यांनी मिळून घेऊ आणि तो सक्सेस करण्याचा प्रयत्न करू. जय आदिवासी, जय आदिवासी. माझ्याकडनं काही चुकून बोलला असेल तर बाबा महिला म्हणून माफ करा.